हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतामध्ये पाणीच पाणी झालंय. तर पीक नुकसानीचे पंचनामे त्वरित करून मदतीची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. तर हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालंय. मागील दोन दिवसांपासून पाऊस काहीसा थांबला आहे. पुराचे पाणी देखील ओसरलंय. तरी कनेरगाव नाका परिसरातील चिंचपुरी वाढोणा शिवारातील काही शेतांमध्ये अजूनही पाणी साचलेलं आहे. त्यामुळे सोयाबीन, तूर पिकांचे मोठे नुकसान होत आहे. काही शेतातील पाईपलाईनचे साहित्य देखील वाहून गेलंय. तर या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी करतायत.
हा आमचा कनेरगाव नाका परिसर आहे. या परिसरामध्ये कानरखेड, चिचपुडी, वाढोणा, कलबुर्गा, कानरखेड बुद्रुक, मोप या पूर्ण शिवारामध्ये काल झाले परवा झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर्ण शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी पाणी जाऊन त्याचं सोयाबीन, तूर सर्व पिकाची नासुडी झालेली आहे आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पाहावेसे न झालेले आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर या सरकारने मदत करावी. विषय दुसरा, गुरंढोरे असतील, पाईपलाईनी असतील, वाहून गेल्या शेतात शेतातून शेतकऱ्यांच्या, त्यांच्याकडे बी पंचनामे करून त्याला बी नुकसान भरपाई मिळावी. आणि कृषी मंत्र्यांना तर सांगितलेलंच आहे की सगळ्या शेतकऱ्यांना सरसगट सरसगटच नुकसान भरपाई मिळेल म्हणून. पण अधिकारीला विचारले असता अधिकारी म्हणतात की आम्हाला पंचनाम्याचे आदेश दिले, ठीक असो, पण शेतकऱ्याला लवकरात लवकर या सरकारने शेतकऱ्याला आर्थिक मदत करून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावे. आणि हा विषय चार दिवस होऊन गेला, अधिकारी कोणतेही पंचनाम्याला, कृषी विभाग नाही, महसूल विभाग नाही, कोणते पंचनाम्याला नाही आले. कधी पंचनामे करतील? याच्या पंचनामे पंधरा दिवस उलटून जातील तेव्हा करणार आहेत का? तरी माझ्या प्रशासनाला बी विनंती आहे की पूर्ण अधिकारी वर्गाने इथं येऊन शेतकऱ्याच्या बांधावर येऊन शेतकऱ्याची नुकसान भरपाई पाहून प त्वरित पंचनामे तयार करावे आणि सरकारकडे हे पाठवावे.